मोदींनी अनेक ठिकाणी महाराष्ट्रात सभा घेतल्यानं अनेकांना पोटशूळ उठलाय. मोदींनी केलेलं भाषण ऐकलं तर त्यांनी विकासावर अधिक भर दिला, मात्र विकासाच्या मुद्द्याला उत्तर देण्याऐवजी त्यांनी टीका केली आहे ज्यांनी हिंदुत्व सोडलं. राहुल गांधी यांच्या सभेमध्ये यांनी हिंदुत्व सोडलंय, यांचे नेते तारतम्य बाळगत नाहीत, अशी उपहासात्मक प्रतिक्रिया संजय शिरसाट यांनी दिली आहे.
गांधीचे पंतप्रधान पदाचा चेहरा आहेत असं त्यांचं एकूण मत आहे.
एक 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 मिनिट थांबा. अं, रवींद्र वायकर यांना तुमच्याकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे, पण तिथे मनसे आणि भाजपचा विरोध होता आणि त्यावरूनच आता तुमचे विरोधक असं म्हणतायत की आता ते काही निवडून येऊ शकत नाही आणि त्यांची हिंमत पण नाही म्हणून.
वायकरांना उमेदवारी दिली की नाही याची कल्पना मला नाही, परंतु निवडणुकीच्या काळामध्ये विरोध प्रत्यारोप विरोध करणं किंवा त्या टायमाला त्या भूमिकेमध्ये येणं हे प्रत्येक राजकीय पक्ष करत असतो. काही ठिकाणी भाजपची उमेदवारी दिली असेल, त्या ठिकाणी शिवसैनिकांनी विरोध केला असेल, परंतु एकदा उमेदवार जाहीर झाल्यानंतर कोणत्याही पक्षाचा असो, तो पक्षाचा एक नेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून जो पक्षाने दिलेला आदेश आहे त्याचं पालन करतो, तो कुठेही कामामध्ये कुचराई करत नाही, हा आमचा अनुभव आहे.
बरं, एक विषय असा आहे की पंतप्रधान पदाचा चेहरा राहुलच असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले होते, तर संजय राऊतांनी त्याला दुजोरा दिलेला आहे.
संजय राऊतने त्या नाना पटोलेंनी जे काही राहुल गांधी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत असं जे म्हणलेलं आहे ते फक्त आपल्या महाराष्ट्रापुरतं हे एक आपसामधल्या असलेले अंडरस्टँडिंगमध्ये म्हणलेलं आहे. आणि संजय राऊतने त्याला दुजोरा देणं म्हणजे उद्धव ठाकरे हे पंतप्रधान पदाच्या लायकीचे नाहीत याची कबुली देण्यासारखं आहे. एकीकडे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे पंतप्रधान पदाचे सर्वमान्य चेहरा होऊ शकतो असा म्हणणारा संजय राऊत आज त्यांनी जी काय भूमिका बदलली याचा अर्थ असा होतो की उद्धव ठाकरे हे पंतप्रधान पदाच्या लायकीचे नाहीत, हा त्यांनी दिलेला संदेश आहे.
बरं, मोदींना तीन तीन कार्यक्रम घ्यावे लागतात एकेका दिवसाला महाराष्ट्रामध्ये आणि दररोज एक कलमी कार्यक्रम सुरू आहे तो उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करणं. इतक्या सभा घ्याव्या लागतात याचा अर्थ महाविकास आघाडी महाराष्ट्रात पुढं आहे असं अंबादास दानवे म्हणाले.
उद्धव ठाकरेंचं नाव तुम्ही जर भाषण सर्व पाहिले असेल तर कधीतरी एखादी एक लाईन त्यांनी बोलली असेल, कारण की तेही महाराष्ट्रातले एक नेते आहेत, हे नाकारता येत नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झाल्यानंतर महाराष्ट्राची पत किती वाढलेली याचं याचं उदाहरण म्हणून आज पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये इतक्या वेळेला येत आहेत.
हा गौरव या महाराष्ट्राचा आहे. एखादा पंतप्रधान जेव्हा ज्या राज्यात जातो ते राज्य विकासाच्या दृष्टीने पुढे चाललंय हा त्याचा अर्थ होतो. परंतु हे समजायला डोकं असावं लागतं. शिव्या देऊन राजकारण करता येतं, परंतु चांगल्या भावना जर मनात असल्या तर रा-, राज्य पुढं घेऊन जाता येतं. हे ज्यांना कळत नाही त्यांना या गोष्टीचं जाणीवसुद्धा होणार नाही. म्हणून मोदी जे महाराष्ट्रात येत आहेत याचा अर्थ आता महाराष्ट्राचा घोडदौड कोणीही रोखू शकणार नाही. महाराष्ट्र राज्य हे देशात एक नंबरचं राज्य होईल.
आज पंतप्रधान लातूर आणि उस्मानाबादमध्ये तिथं दुष्काळी स्थिती आहे, शेतकऱ्यांची आत्महत्या आहे, त्यावर बोलणार का असा प्रश्न काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी उपस्थित केला आहे. असं ते ट्विट केलं.
प्रत्येक प्रश्नावर पंतप्रधान बोलतात. दुष्काळ बोलणार नाही अशातला भाग नाही, तिथलच्या असलेल्या परिस्थितीवर बोलणार नाही अशातला भाग नाही. परंतु आता त्यांच्या भाषणाची स्क्रिप्ट जर जयराम रमेशला जर पहिली पाठवायचं असं जर त्यांचा आग्रह असेल तर हे काही आमच्याकडून जमणार नाही. लोकांशी कनेक्ट होणं हा मोदींचा स्वभाव आहे. म्हणून मोदी साहेब बोलतील ते जनतेत बोलतील, त्यांच्या भाषणाचे स्क्रिप्ट तुम्हाला पाठवण्याची त्यांना आवश्यकता नाही.
एक रवींद्र.